नमस्कार, मी संकेत जाधव, सिद्धिविनायक करिअर अकॅडमीचा सहसंचालक. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण व्यक्ती व हस्तांदोलन किंवा खेळाडू व सामने हा टॉपिक अभ्यासणार आहोत. म्हणजे यावर कसे प्रश्न येतात पेपरला, तर तुमच्या समोर एक क्वेश्चन आहे बघा. एका विचारमंचावर पाच व्यक्ती आहेत. जर प्रत्येकाने प्रत्येकाशी एक वेळा हस्तांदोलन केले तर एकूण हस्तांदोलनांची संख्या किती? हस्तांदोलन म्हणजे काय? सरळ सरळ आपला शेक हँड. ठीक आहे. तर बघा, एका विचार मंचावर पाच व्यक्ती आहेत. आपण लिहून घेऊ पहिले पाच व्यक्ती. पहिल्याला एक नंबर देऊ आपण, दुसऱ्याला दोन नंबर, तिसऱ्याला तीन, चौथ्याला चार आणि पाचव्याला पाच नंबर देऊ. ठीक आहे. यांनी काय म्हटलं? प्रत्येकाने प्रत्येकाशी एक वेळा हस्तांदोलन केले. बघा आता कसं केलं. पहिले एक नंबरचा व्यक्ती आला, याने दोन नंबरशी हात मिळवला, म्हणजे एक आणि दोन यांचं झालं पहिलं हस्तांदोलन. परत या एक नंबरवाल्यानं या तीन नंबरवाल्यासोबत हात मिळवला, म्हणजे एक आणि तीन यांचं झालं दुसरं हस्तांदोलन. त्यानंतर दोन नंबरवाल्यासोबत झालं, तीन वाल्यासोबत झालं, आता चार वाल्यांसोबत मिळवल, म्हणजे काय होईल? पहिला आणि चौथं या दोघांचं होईल. नंतर पहिला आणि पाचवं या दोघांचं होईल, एक आणि पाच, पाच व्यक्ती आहेत. आता एक नंबरवाल्याने सर्वांशी हात मिळवले, आता हा बाजूला गेला. आता दोन नंबरवाला येईल. पहिलेच एक आणि दोनचा हात मिळवणी झाली आहे, त्यामुळे यांची तर परत होणार नाही. आता दोन नंबरवाला काय करेल? तीन वाल्यासोबत हात मिळवेल, म्हणजे दोन आणि तीन यांचं एक हस्तांदोलन होईल. त्यानंतर दोन आणि चार यांचं दुसरं हस्तांदोलन होईल. त्यानंतर दोन आणि पाच यांचं एक तिसरं हस्तांदोलन होईल. आता दोन नंबरवाल्यांचे संपले सर्व. आता तीन नंबरवाला पुढे येईल. आता तीन नंबरवाला जर बघितला आपण तर एक आणि तीन यांचं पहिलेच झालंय, दोन आणि तीन यांचं पहिले झालंय. ठीक आहे, तीन वाल्यांचं या दोघांसोबत झालंय. आता कुणासोबत करणार हे? एक करेल तीन आणि चार सोबत, पहिलं वालं. ठीक आहे, तीन आणि चार, आणि त्यानंतर करेल तीन आणि पाच, तीन आणि पाच तिसऱ्याचे झाले. तसेच आता चौथा येईल. चौथ्याचं बघा, पहिला आणि चौथ्याचं झालंय, दुसरा आणि चौथ्याचं पण झालं, तिसरा आणि चौथ्याचं पण झालं. राहिलं कोण आता? फक्त चौथा आणि पाचवा, या दोघांचं एक हस्तांदोलन होईल इथं, चार आणि पाच. बघा मग एकूण हस्तांदोलन विचारले किती झाली? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा. म्हणजे पाच व्यक्तींचे एकूण किती हस्तांदोलन होतील? तर दहा होतील. पण आपल्याजवळ एवढा टाइम आहे का पेपरमध्ये हस्तांदोलन काढण्यासाठी? मग त्याच्यासाठी फक्त आपल्याला एक फॉर्म्युला लक्षात ठेवायचं. कुठलं? बघा, जसं आपण त्रिकोणी संख्यासाठी एक फॉर्म्युला बघितला होता, दिलेली संख्या गुणिले पुढील संख्या भागिले दोन. इथं फक्त थोडा चेंज करायचा आहे. तिथं पुढील घेतली होती, इथं मागील घ्यायची आहे. म्हणजेच कसं, दिलेली संख्या ती व्यक्तींची पण असू शकते किंवा जर सामने आणि खेळाडू असतील तर खेळाडूंची पण असू शकते. दिलेली संख्या गुणिले मागील संख्या भागिले दोन करायचं. ठीक आहे, बघा आता कसं, एकूण व्यक्तींची संख्या किती दिली होती तुम्हाला? पाच. मग दिलेली संख्या कुठली झाली आपली? पाच गुणिले पाचच्या मागील संख्या कुठली असते? चार असते, म्हणून इथं घेतलं आपण चार आणि भागिले केलं दोन. तर दोन ने चार ला गेला दोनचा भाग, पाच दुने किती झाले? दहा झाले आपले. एकूण हस्तांदोलन किती होतील? दहा. एवढं करण्याचं काम नाही, फक्त एका फॉर्म्युल्यावरून आपलं उत्तर निघून जातं. म्हणून हस्तांदोलनाचा प्रश्न आला तर हा एक फॉर्म्युला लक्षात ठेवायचा. त्यानंतर आता आपण पुढील एक्झाम्पल बघू. बघा दोन नंबरचं एक्झाम्पल आहे, एका विचार मंचावर बारा व्यक्ती आहेत, एकूण व्यक्ती बारा दिलेत आपल्याला. जर प्रत्येकाने प्रत्येकाशी एक वेळा हस्तांदोलन केले तर एकूण हस्तांदोलनांची संख्या किती? फक्त आता काय करायचं, फॉर्म्युल्यामध्ये ठेवून द्यायचं. फॉर्म्युला काय होता आपला? दिलेली संख्या गुणिले मागील संख्या भागिले दोन. तर आपल्याला एकूण व्यक्तींची संख्या किती दिली आहे? बारा दिली आहे. मग काय करायचं, दिलेली संख्या आहे आपली बारा गुणिले मागील संख्या, बाराच्या मागील संख्या म्हणजेच अकरा भागिले दोन करायचं. बघा आता दोन ने बाराला सहाचा भाग गेला आणि अकरा सक सहासष्ट, म्हणजेच जर बारा व्यक्ती असतील तर त्यांचे एकूण सहासष्ट हस्तांदोलन होणार आहे. तर बघा आता आपण व्यक्ती आणि हस्तांदोलन यांचे उदाहरण बघितले, तर त्यानंतर आता आहे खेळाडू व सामने याचं एक उदाहरण बघूया. तो पण सेम फॉर्म्युला लागू होईल. काय दिलाय क्वेश्चन? एका शहरामध्ये कुस्तींच्या सामन्यांचे आयोजन केले होते, यामध्ये एकूण पंधरा खेळाडूंनी भाग घेतला. जर प्रत्येकाने प्रत्येकाशी एक वेळा सामना खेळला तर एकूण किती सामने होतील? म्हणजे आता हा व्यक्ती व हस्तांदोलन नसून खेळाडू व सामने हा प्रश्न आहे. यामध्ये पण आपल्याला सेम फॉर्म्युला यूज करायचा आहे, दिलेली संख्या गुणिले मागील संख्या भागिले दोन. म्हणजेच काय, व्यक्ती व हस्तांदोलन असेल तरी हाच फॉर्म्युला वापरायचा, खेळाडू व सामने असतील तरी पण हाच फॉर्म्युला वापरायचा. बघा मग काय दिलंय फॉर्म्युल्यामध्ये ठेवा. किती खेळाडूंची संख्या काय दिली तुम्हाला? पंधरा. म्हणजे दिलेली संख्या कुठली आहे तुमच्याकडं? पंधरा. ठेवा मग काय म्हणतो फॉर्म्युला, दिलेली संख्या म्हणजेच पंधरा गुणिले मागील संख्या, पंधराच्या मागील संख्या म्हणजेच चौदा आणि भागिले काय करायचं, दोन करायचं. आता याला सोडवा. जर दोन ने चौदाला जर भाग दिला तर सातचा भाग जातो आणि पंधरा साती किती होतात तर एकशे पाच. म्हणजेच पंधरा खेळाडूंनी जर प्रत्येकाशी एक वेळा सामना खेळला तर एकूण सामन्यांची संख्या तुमची होणार आहे एकशे पाच.